अमरनाथमधील भाजपचे माजी नगरसेवक रोहित महाडिकांच्या कार्यालयातील कर्मचाऱ्यांवर तलवारीनं हल्ला. 10 ते 12 अज्ञातांकडून ऑफिसची तोडफोड. पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल, आरोपींचा शोध सुरू. Latur महानगरपालिका आयुक्त बाबासाहेब मनोहरेंकडून स्वतःवरच गोळी झाडून आत्महत्येचा प्रयत्न. गंभीर जखमी आयुक्तांवर सह्याद्री हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू. शिर्डीतील काकडी विमानतळ परिसरातील दुहेरी हत्याकांड प्रकरणात 2 आरोपींना अटक. स्थानिक गुन्हे शाखेकडून 12 तासाच्या आत गुन्ह्याची उकल. चोरीच्या उद्देशानं घरात घुसलेल्या आरोपींनी केली होती दोघांची हत्या. पुण्यातील मंगेशकर रुग्णालयानं उपचार नाकारल्यामुळे मृत्यू झालेल्या तनिषा भिसे यांच्या 2 जुळ्या मुलांचे उपचार मुख्यमंत्री सहायता निधीतून फडणवीसांची घोषणा. तर चौकशी अहवाल आल्यावर दोषींवर कडक कारवाई, अजित पवार यांचं वक्तव्य. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज वाशिम जिल्ह्याच्या दौऱ्यावर. सपत्नीक घेणार पोहरादेवीचं दर्शन, विविध विकास कामांचं सुद्धा भूमिपूजन. आज देशभरात रामनवमीचा उत्साह. अयोध्येमध्ये रामलल्लाच्या दर्शनासाठी तुफान गर्दी. तर Nashik मधील काळाराम, शिर्डीमधील साईबाबा, Nagpur आत पोदारेश्वर, बुलढाण्यामध्ये गजानन महाराज मंदिरात भाविकांची रीघ. राज्यभरातील राम मंदिरं सजली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते रामेश्वरममधील नव्या पंबन पुलाचं लोकार्पण. हायड्रॉलिक लिफ्टनं उचलल्या जाणाऱ्या पुलाखालून 72.5 मीटर लांबीच्या जहाजांना जाता येणार. मुंबईतले डबेवाले 6 दिवसांच्या सुट्टीवर. 9 ते 14 एप्रिल दरम्यान सेवा बंद. गावाकडील यात्रांमध्ये सहभागी होण्यासाठी डबेवाल्यांची रजा. ऐन लग्नसराईत सोनं आणि चांदीच्या दरात घसरण. सोनं 2000 तर चांदी तब्बल 10,000 स्वस्त. सोन्याचा आजचा दर प्रति तोळा 91,300 रुपये तर चांदी प्रति किलो 94,000वर. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतल्या टेरिफ वॉरचा परिणाम.